नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका।
अमित शहा यांनी शिंदे यांना झापल्याची बातमी आली होती। त्यामुळे आता शिंदे यांनी आपला दिल्ली दौरा सुद्धा रद्द केलेला आहे। लक्षात घ्या, दिल्लीत जाऊन उपयोग काय आहे? माझ्यावर सातत्याने कंट्रोल ठेवला जातोय, नियंत्रण ठेवलं जातंय आणि फडणवीस जे म्हणतात तीच पूर्व दिशा जर या सरकारमध्ये असेल तर मी अमित शहांकडे जाऊन उपयोग काय होणार आहे, असं शिंदे यांनी आपल्या जवळच्या लोकांना सांगितलं। एकूण शिंदे हे या प्रकरणी निराश झालेले दिसतात, कारण नगर विकास खात्यावर बंधनं आली तर शिंदे यांची आर्थिक ताकदच संपते, हे लक्षात घ्या। मग करायचं काय हा प्रश्न शिंदे यांच्या पुढे आहे। ते सरकारमधून तर बाहेर पडू शकत नाही, सरकार तर त्यांना विचारणार कोण? पुन्हा ईडी सीबीआय मागे लागेल ही भीती आहेच। आता गप्प बसण्याशिवाय काहीही उपाय नाही असं म्हणून शिंदे या प्रकरणी काही बोलू इच्छित नाहीयेत। नमस्कार, निखिल वागळे ओरिजिनल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत। मी अर्थातच निखिल वागळे। आज आपण चर्चा करणार आहोत एकनाथ शिंदे यांच्यात झालेल्या नव्या कोंडीविषयी। एकनाथ शिंदे यांची कोंडी पहिल्यांदाच होत नाहीये। गेल्या 7-8 महिन्यामध्ये वारंवार त्यांची अशी कोंडी झालेली आहे आणि जेव्हा जेव्हा म्हणून शक्य होईल तेव्हा तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचे अधिकार मर्यादित केलेले आहेत। 2.5 वर्ष एकनाथ शिंदे या राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यावेळी देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री होते। त्यांनी अजिबात हस्तक्षेप केला नाही, कोणत्याही प्रकारची ढवळाढवळ केली नाही। शिंदेना जे करायचं आहे ते कधी आक्षेपही घेतला नाही। पण आता आपण स्वतः मुख्यमंत्री झाल्यावर फडणवीस यांची राज्यकारभारावर बारीक नजर आहे आणि ते उत्कृष्ट ॲडमिनिस्ट्रेटर समजतात किंवा त्यांचे जे चाहते आहेत तेही त्यांना उत्कृष्ट ॲडमिनिस्ट्रेटर समजतात। त्यामुळे शिंदे आणि अजित पवार यांना कोणतीही गडबड आपण करू देणार नाही असा त्यांचा पवित्रा असतो। आता नव्याने एकनाथ शिंदे यांनी जो प्रकार नगरविकास खात्यामध्ये चालवला आहे त्याविषयी प्रचंड तक्रारी आल्यामुळे फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांच्या नाड्या आवळल्या आहेत। खरं तर एकनाथ शिंदे यांच्या दृष्टीने ही अत्यंत अपमानास्पद गोष्ट आहे, पण शिंदे यांचा काही इलाज नाही। अगदी अमित शहांकडे तक्रार केली तरी सुद्धा अमित शहा हल्ली त्यांचं ऐकले आहेत। त्यामुळे आता नगर विकास खातं जे पहिल्यापासून शिंदे यांच्याकडे आहे, म्हणजे तुमच्या लक्षात असेल तर याआधी 2.5 वर्ष सुद्धा शिंदे यांच्याकडेच होतं, त्याआधी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सुद्धा नगर विकास खातं हे शिंदे यांच्याकडेच होतं। सर्वसाधारणपणे मुख्यमंत्री हे खातं स्वतःकडे ठेवतात, त्याप्रमाणे फडणवीसांनी ते आपल्याकडे ठेवायचा आग्रह धरला असता तर नवल नसतं। पण यावेळेला शिंदेंचा मान राखायचा किंवा शिंदेंचा जो आग्रह होता गृह खातं द्या, तो जर मान्य करायचा नसेल तर त्यांना खुश करण्यासाठी नगर विकास खातं त्यांच्याकडे ठेवावं लागेल असं म्हणून फडणवीसांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आहे आणि शिंदेकडे हे खातं ठेवलं आहे। ज्या पद्धतीने शिंदे हे खातं वापरतायत ते पाहून फडणवीसांनी आता कडक निर्णय घेतलेले आहेत। यापुढे नगर विकास खात्यातल्या कुठच्याही निर्णयावर मुख्यमंत्र्यांचं कार्यालय देखरेख करणार आहे। नगर विकास खात्याचा प्रत्येक निर्णय मुख्यमंत्री कार्यालयाला कळला पाहिजे, मुख्यमंत्री कार्यालयाला त्याची माहिती असली पाहिजे आणि मुख्यमंत्री कार्यालयाची मंजुरी मिळाल्यावरच नगर विकास खात्याला म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या खात्याला नगर विकास मंत्रालयाला पुढे जाता येईल असा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे। हा निर्णय म्हणजे शिंदे यांच्या आर्थिक नाड्या, लक्षात घ्या, आर्थिक नाड्या आवळण्याचाच प्रकार आहे। कारण एकनाथ शिंदे हे नगर विकास खात्याचा निधी हा आपल्या समर्थकांना, पक्षात येणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या पक्षातल्या नगरसेवकांना किंवा पक्षात येणाऱ्या इतर पक्षांच्या कार्यकर्त्यांना देऊन वेळोवेळी त्याचा गैरवापर करत होते, अशी तक्रार फडणवीसांकडे भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी केलेली आहे। अनेक शहरांमध्ये, महाराष्ट्रातल्या अनेक शहरांमध्ये तुम्ही लक्षात घ्या, हा निधी वापरला जातो। वेगवेगळ्या योजना आहेत, त्या योजनांची नावं सुद्धा आपल्या परिचयाची नसतील कदाचित। स्वच्छ महाराष्ट्र अभियान आहे, डॉक्टर आंबेडकर श्रमसाफल्य योजना आहे, नगरोत्थान अभियान आहे, अमृत अभियान आहे, अशी वेगवेगळी नावं या योजनांना दिलेली आहेत। याशिवाय शहरांमध्ये ज्या मूलभूत सोयी सुविधा आहेत त्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधी लागतो। या वेगवेगळ्या नावाखाली असलेल्या योजनांचा निधी शिंदे हे आपल्या कार्यकर्त्यांना आणि समर्थकांना खुश करण्यासाठी वापरत आहेत। त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारे त्यांना चाप लावलेला आहे। लक्षात घ्या, उद्धव ठाकरे यांच्याकडून शिंदे यांच्याकडे इतके दिवस इन्कमिंग होत होतं, आता दोन ठाकरे एकत्र आल्यामुळे ते थांबलेलं आहे। पण हे जे इन्कमिंग आहे ते कशासाठी होत होतं? प्रामुख्याने पैशासाठी होत होतं। या पैशाला सरकारी भाषेमध्ये निधी असं म्हणतात। हे जे माजी नगरसेवक आहेत त्यांना गेली 3 वर्ष काहीही आर्थिक आधार नाही आहे, लक्षात घ्या। 3 वर्षापूर्वी राज्यातल्या सर्व महापालिका, नगरपालिका बरखास्त झालेल्या आहेत आणि प्रशासकाच्या हाती कारभार आहे। माजी नगरसेवकांना आर्थिक आधार कुठून मिळणार? तो त्यांना शिंदे यांच्या नगरविकास खात्याने दिलेला आहे। तुम्ही जर माजी नगरसेवक असाल तर सरकारी अधिकारी तुम्हाला विचारत नाहीत, पण तुम्ही जर शिंदे यांचे समर्थक असाल आणि एखादं काम घेऊन सरकारी अधिकाऱ्याकडे गेलात तर तुम्हाला एक मान मिळतो। हे आता शिंदे समर्थकांच्या लक्षात आलेलं आहे। त्यामुळे ते थेट आपल्या शहरातली कामं घेऊन शिंदे यांच्याकडे जातात आणि नगरविकास खात्यातला निधी मंजूर करून घेतात।
फडणवीस यांचा आक्षेप हा आहे की हा निधी सत्ताधारी पक्षातल्या आणि इतर पक्षातल्या लोकांना समसमान पद्धतीने वाटला पाहिजे। आता तो असा कधीच वाटला जात नाही, सत्ताधारी पक्षाचाच फायदा होतो। पण इथे सत्ताधारी पक्षातले 3 भागीदार आहेत, त्यांनाही तो समान पद्धतीने मिळत नाहीये। म्हणजे भाजपच्या लोकांना मिळत नाहीये, राष्ट्रवादीच्या लोकांना मिळत नाहीये। फक्त शिंदे यांच्या शिवसेनेच्या लोकांनी काही मागणी केली तर शिंदे हा निधी वापरतात। एकूण नगरविकास खात्याच्या निधीचा वापर हा विधानसभा निवडणुकीच्या काळातही आणि लोकसभा निवडणुकीच्या काळातही अशाच प्रकारे राजकारणासाठी झाला होता। आता तर पुरवणी मागण्यानुसार नगरविकास खात्याच्या निधीमध्ये 989 कोटी रुपयांची भर पडलेली आहे आणि विशेष कामं असली तर 1500 कोटी रुपये सुद्धा आणखीन उपलब्ध झालेले आहेत। तर अशा प्रकारे जवळजवळ 2500 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध झालेला आहे। त्याचा गैरवापर होऊ नये म्हणून फडणवीसांनी हा आदेश काढलेला आहे, हा निर्णय घेतलेला आहे। शिंदे हा निधी आपल्या पक्षाच्या लोकांना कसाही देऊ शकतात, त्यामुळे ते होऊ नये म्हणून फडणवीसांनी हा पवित्रा घेतलेला आहे। शिंदे यांनी यावर चिडायला पाहिजे होतं, कारण मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे त्यांची आर्थिक नाकेबंदी होणार आहे। यामुळे जर त्यांनी आपल्याकडे आलेल्या कार्यकर्त्यांना, नगरसेवकांना, माजी नगरसेवकांना निधीच दिला नाही तर ते लोक शिंदे यांच्याकडे राहतील कशाला? उद्धव ठाकरेंचे लोक जर शिंदे यांच्याकडे येत होते, ते मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे पैशासाठी येत होते। जर हा पैसा शिंदे देऊ शकत नसतील तर हे लोक शिंदे यांच्या पक्षात कशासाठी राहतील? पण फडणवीस असं मानतात की ही समस्या शिंदे यांनी सोडवायची आहे। सरकारचा निधी वापरून आपला पक्ष चालवण्याचं शिंदे यांना काही कारण नाहीये। शिंदे दिल्लीला जाणार होते, अमित शहांशी आपण या प्रकरणी बोलू असं त्यांच्या मनात होतं, पण अलीकडे अमित शहा सुद्धा शिंदे यांच्यावर नाराज आहे। शिंदे यांच्या आमदारांनी गेल्या 2-3, त्यामुळे गेल्याच वेळेला अमित शहा यांनी शिंदे यांना झापल्याची बातमी आली होती। त्यामुळे आता शिंदे यांनी आपला दिल्ली दौरा सुद्धा रद्द केलेला आहे। लक्षात घ्या, दिल्लीत जाऊन उपयोग काय आहे? माझ्यावर सातत्याने कंट्रोल ठेवला जातोय, नियंत्रण ठेवलं जातंय आणि फडणवीस जे म्हणतात तीच पूर्व दिशा जर या सरकारमध्ये असेल तर मी अमित शहांकडे जाऊन उपयोग काय होणार आहे, असं शिंदे यांनी आपल्या जवळच्या लोकांना सांगितलं. एकूण शिंदे हे या प्रकरणी निराश झालेले दिसतात, कारण नगरविकास खात्यावर बंधनं आली तर शिंदे यांची आर्थिक ताकदच संपते, हे लक्षात घ्या. मग करायचं काय हा प्रश्न शिंदे यांच्या पुढे आहे. ते सरकारमधून तर बाहेर पडू शकत नाही, सरकार बाहेर तर त्यांना विचारणार कोण? पुन्हा ईडी सीबीआय मागे लागेल ही भीती आहेच. आता गप्प बसण्याशिवाय काहीही उपाय नाही असं म्हणून शिंदे या प्रकरणी काही बोलू इच्छित नाहीयेत. ही बातमी पद्धतशीरपणे माध्यमांमध्ये आली, ती भारतीय जनता पक्षांच्या लोकांकडून लीक झाली असं म्हटलं जाते. शिंदे यांची लोक ही बातमी लीक करणार नाहीत, याचं कारण शिंदे यांचे अधिकार काढून घेतले किंवा त्यांच्या खात्यातला निर्णय हा मुख्यमंत्र्यांना विचारूनच त्यांना घ्यावा लागेल असा निर्णय घेतला असं म्हटलं की शिंदेंची लाज वाटते. पण हे लोकांपर्यंत पोचावं अशी भारतीय जनता पक्षाच्या आमदारांची इच्छा आहे. त्याप्रमाणे ही बातमी वर्तमानपत्रात आली, त्यानंतर टीव्ही चॅनलनी दिली, त्यानंतर वेब पोर्टल्सनी सुद्धा दिली. त्यामुळे शिंदे आणि त्यांचे समर्थक हैराण झालेले आहेत. एका बाजूला हे सरकारमध्ये चालू असताना देवेंद्र फडणवीसांपुढच्या समस्या काही कमी होताना दिसत नाहीये, कारण सातत्याने मागणी होतीये की या मंत्र्याला काढा, त्या मंत्र्याला काढा. काही मंत्री शिंदे यांचे आहेत, काही मंत्री हे अजित पवार यांचे आहेत. अजून भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही मंत्र्यावर आक्षेप घेतला गेला नाही हे लक्षात ठेवा. फक्त एकनाथ शिंदेच्या मंत्र्यावर आक्षेप घेतला गेला आहे आणि अजित पवारांच्या मंत्र्यावर आक्षेप घेतला गेलेला आहे. त्यामुळे तुम्ही जर नावं बघितलीत तर एकनाथ शिंदेचे मंत्री संजय शिरसाट, त्यानंतर एकनाथ शिंदेचेच गृहराज्यमंत्री योगेश कदम, अजित पवारांचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरते आहे, लक्षात घ्या. तिघांनीही राजीनामा द्यावा म्हणून विरोधी पक्षांकडून सातत्याने घोषा सुरू आहे. अंजली दमानिया आता योगेश कदम यांच्या मागे लागलेले आहेत. त्या कदम यांचा जो सावली बार आहे कांदिवलीला, त्याला भेटही देऊन आल्या. इतके वर्ष हा बार चालत असेल आणि तिथे जर बेकायदेशीर गोष्टी घडत असतील तर सरकारने त्यावर कारवाई का केली नाही हा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. लक्षात घ्या, अंजली दमानिया या तळमळीने काम करतात, त्या आक्रमकपणे काम करतात, हे आपल्याला वाल्मिक कराड प्रकरणामध्ये दिसलेलं आहे, म्हणजे धनंजय देशमुख यांच्या खुनाच्या प्रकरणात दिसलेलं आहे. धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप अंजली दमानिया यांनी केले होते. पण राजकीय वर्तुळात असा समज आहे की अंजली दमानिया आणि देवेंद्र फडणवीस यांचा उत्कृष्ट संवाद आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांच्या सहकार्याशिवाय अंजली दमानियांना काही चांगला रिझल्ट मिळू शकत नाही अशा भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये. धनंजय मुंडेंच्या मागे तर देवेंद्र फडणवीसांनी एका बाजूला भारतीय जनता पक्षाचे आमदार लावले होते, दुसऱ्या बाजूला अंजली दमानिया होत्या असं मानलं जातंय. अंजली दमानिया याचा स्पष्ट शब्दात इन्कार करतात, पण आता माणिकराव कोकाटे आणि योगेश कदम यांच्या पाठी अंजली दमानिया लागल्या आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांची खरोखरच इच्छा आहे का की माणिकराव कोकाटेंनी जावं आणि योगेश कदम यांचा राजीनामा घ्यावा असा प्रश्न विचारला जातोय. हा प्रश्न इतका सोपा नाहीये. याचं कारण सातत्याने जर एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांचे किंवा अजित पवारांचे मंत्र्यांचे राजीनामे झाले तर अजित पवार आणि एकनाथ शिंदेना समजावताना देवेंद्र फडणवीसांच्या नाकी नऊ येणार आहेत हे लक्षात घ्या. संजय शिरसाट यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. त्यांच्या घरी कॅश असलेली बॅग सापडली होती. त्यांनी नंतर पत्रकारांना सुद्धा फैलावर घेतलं, वाटेल ती उत्तरं दिली. एकनाथ शिंदेचे आमदार जे आहेत ते अरेरावी प्रवृत्तीचे आहेत, ते कायम अशा प्रकारची कृत्य करत असतात.
किती लोकांना काढणार हा खरा प्रश्न फडणवीस यांच्या पुढे आहे। मंत्रिमंडळाची बदनामी होतेच आहे। म्हणजे संजय शिरसाट एका बाजूला असेल, दुसऱ्या बाजूला माणिकराव कोकाटे आहेत। त्यांनी आपल्या रमी खेळण्याचा खुलासा करण्यासाठी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये हे सरकारच भिकारी आहेत असं विधान केलं। फडणवीसांना शेवट सांगावं लागलं की अशा प्रकारचं विधान एका मंत्र्याने करणं काही योग्य नाहीये। असं वाटत होतं की ताबडतोबीने माणिक कोकाटे यांचा राजीनामा होईल, पण तो काय झालेला दिसत नाही। आता अजित पवार माणिक कोकाटे यांना वाचवतात का हे बघण्यासारखं आहे। अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचं काहीतरी बोलणं झालेलं असणार। माणिक कोकाटे यांनी रमी खेळली म्हणजे फार मोठं काही कृत्य केलेलं नाहीये, त्यांनी काही बलात्कार केलेला नाहीये, हे अजित पवारांना पटतंय का हा महत्वाचा प्रश्न आहे। याचं कारण ही विधानं सगळी माणिकराव कोकाटे यांनी आपल्या पत्रकार परिषदेत केलेली आहे की मी काय केलेलं आहे, मी काही कोणावर जाऊन बलात्कार केलेला नाही। म्हणजे एखाद्या मंत्र्याने जर बलात्कार केला तरच त्यांचा राजीनामा घ्यायचा का असा प्रश्न विरोधी पक्ष विचारू शकतात। पण फडणवीस यांच्या पुढे पेच हा आहे की धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला, ते अजित पवारांच्या पक्षातले होते, त्यांच्या जागी माणिकराव कोकाटे यांना घेतलं। याचं कारण असं आहे की भुजबळांना वगळलं होतं, भुजबळांच्या जागी माणिकराव कोकाटे यांना नाशिक जिल्ह्यातून घेतलं, त्यांनी उपद्व्याप करून ठेवले। धनंजय मुंडे गेले, त्यानंतर भुजबळ पुन्हा आले। आता पुन्हा एकदा अजित पवारांच्याच पक्षातल्या नेत्याचा राजीनामा कसा घ्यायचा आणि तिथे जर एकनाथ शिंदेच्या नेत्याचा राजीनामा घ्यायचा असेल तर संजय शिरसाट यांचा घ्यायचा की योगेश कदम यांचा घ्यायचा हा प्रश्न आहे। काही जाणकारांच्या मते योगेश कदम यांना राजीनामा द्यावा लागेल, एकनाथ शिंदे संजय शिरसाट यांची पाठराखण करतील, कारण संजय शिरसाट हे एकनाथ शिंदे यांचे जुने सहकारी आहेत। योगेश कदम हे गृहराज्यमंत्री आहेत। गृहराज्यमंत्री असताना ते जर बेकायदेशीर बार चालवत असतील तर ती अधिक आक्षेपार्ह गोष्ट आहे। त्यामुळे संजय शिरसाटांआधी योगेश कदम यांचा राजीनामा घेतला जाईल। माणिकराव कोकाटे यांचं काय करावं याचा निर्णय झालेला नाहीये, त्यांच्या राजीनाम्याची मागणी वाढते, पण येत्या 48 तासात याविषयी देवेंद्र फडणवीस काही ना काही निर्णय घेतील। खरं तर देवेंद्र फडणवीस यांचीच ही परीक्षा आहे। याचं कारण तुम्ही मुख्यमंत्री म्हणून काय आहात, तुम्ही नैतिकतेला प्राधान्य देता की नाही? विरोधी पक्षनेते असताना फडणवीस देत होते नैतिकतेला प्राधान्य। तुमच्यामध्ये ही हिंमत आहे का की एखादा तुमचा सहकारी जर चुकीचा वागला तर त्याला मंत्रिमंडळातून काढून टाकलं जाईल, तो निर्णय तुम्ही घेऊ शकता का? त्यामुळे मी म्हणतो की या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देवेंद्र फडणवीस यांना द्यावी लागतील, कारण मंत्र्यांच्या या वागण्यामुळे अंतिमतः परिणाम देवेंद्र फडणवीस यांच्याच प्रतिमेवर होतो। एका बाजूला देवेंद्र फडणवीस आपण किती चांगले आहेत आणि दुसऱ्या बाजूला हे मंत्री उपद्व्याप करतायत, हे चालू शकत नाही। लोक म्हणतील जर आपल्या मंत्र्यांना देवेंद्र फडणवीस कंट्रोल करू शकत नाहीत, त्यांच्यावर नियंत्रण करू शकत नाहीत, तर मुख्यमंत्री म्हणून त्यांना किती मार्क द्यायचे हा प्रश्न निर्माण होईल ना. मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या प्रतिमेवर या सगळ्याचा परिणाम होतोय. आपण आपलं सरकार ते धडपणे चालवतायत की नाही, आपल्या मंत्र्यांवर जर त्यांचा ताबा नसेल तर त्यांना अधिकारी तरी विचारतील की नाही हा प्रश्न उपस्थित केला जातो. या दृष्टीने आत्ताच संपलेलं विधानसभेचं जे अधिवेशन आहे ते देवेंद्र फडणवीस यांच्या दृष्टीने फारच अडचणीचं झालेलं आहे. बघूया आपण, शिंदे यांना तर वेसण घातली आहे देवेंद्र फडणवीसांनी. आता नगरविकास खात्यातल्या पैशावर आता मुख्यमंत्री कार्यालयाचं नियंत्रण आहे हे लक्षात ठेवा. पण हे जे मंत्री आहेत ज्यांचा राजीनामा मागितला जातोय त्यापैकी किमान 2 मंत्र्यांचा तरी राजीनामा होतो की नाही हे आपल्याला पाहावं लागेल.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज। धन्यवाद।